नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता solar pump हे त्यांच्या शेतक शेतामध्ये बसवले जाणार आहेत. त्यासाठी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज पण केलेले आहेत. पण मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची निवड झाल्याच्यानंतर त्यांना कोणती कंपनी निवडायची आणि कंपनीच्या नावांची यादी कोणती आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कंपनीची नावं जे तीन एच पीसाठी कंपन्या असतील, पाच एच पी, साडेसात एच पी या तीन कॅटेगरीमध्ये ह्या कंपन्या डिवाईड करण्यात आलेल्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्या देण्यात आलेल्या आहेत. तर त्या कंपन्या कोणत्या आहेत, संपूर्ण कंपन्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की तीन एच पीसाठी किती कंपन्या आहेत, पाच एच पीसाठी किती कंपन्या आहेत आणि साडेसात एच पीसाठी किती कंपन्या आहेत. संपूर्ण कंपनीची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया सर्वप्रथम तीन एच पीसाठी कोणत्या कंपन्या आहेत. तर मित्रांनो, तीन एच पीसाठी तुम्ही ते बघू शकता, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तीन एच पी Vendor List इथे तुम्हाला बघायला मिळेल. एकूण पंधरा कंपन्या आहेत आणि पंधरा कंपन्या कोणत्या कोणत्या आहेत? Aplex solar limited, Duke pumping solution private limited, Ganesh green Bharat lim limited, Galo energy private limited, Himalayan solar private limited, icon solar energy, power technologies private limited, Jain irrigation system limited, Kosal energy private limited, K P C projects limited, M S Sadhavbhav private limited, त्यानंतर pace Digitech private limited, progressive agrotech अशा एकूण पंधरा कंपन्या ह्या तीन एच पीसाठी इथे दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पाच एच पीसाठी कोणत्या कंपन्या आहेत. तर पाच एच पीसाठी इथे एकूण सोळा कंपन्या आहेत. इथे सोळा कंपन्यांची नावंही देण्यात आलेली आहेत. जवळपास तेरा कंपन्या त्याच आहेत आणि तीन कंपन्या इथे वाढवून दिलेल्या आहेत. सनराईज सोलार, स्वस्तिक ग्रीन, श्री सवित्रा सोलार्स अशा ह्या तीन कंपन्या इथे एक्स्ट्रा दिलेल्या आहेत. ह्या पाच एच पीसाठी कंपन्या आहेत. ते तुमची निवड झाल्याच्यानंतर तुम्ही ह्या निवडू शकता. याचा वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉटही काढून ठेवू शकता. त्याच्यानंतर साडेसात एच पीसाठी तुम्ही बघू शकता एकूण चौदा कंपन्या आहेत. चौदा कंपन्या सेम टू सेम कंपन्या आहेत. काही कंपन्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. ह्या साडेसात एच पीसाठी ह्या कंपन्या आहेत. तर मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर झाल्याच्यानंतर तुम्हाला जी काही मो solar pump घ्यायचा असेल, तीन एच पीचा असेल, पाच एच पीचा असेल किंवा साडेसात एच पीचा असेल, तर ह्या कंपन्या आहेत. या कंपन्यांचे स्क्रीनशॉट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काढून ठेवा आणि या कंपन्यांपैकी तुम्ही त्या कंपन्या निवडू शकता. बघू शकता साडेसात एच पीसाठी चौदा कंपन्या आहेत, पाच एच पीसाठी सोळा कंपन्या आहेत, तर तीन एच पीसाठी पंधरा कंपन्या अशा कंपन्या दिलेल्या आहेत. या कंपन्यांचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुमचा निवड झाल्याच्यानंतर पेमेंट केल्याच्यानंतर तुम्ही तुम या कंपन्यापैकी कंपन्या निवडू शकतात. तर हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. तर मित्रांनो, भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.